काल भाजप महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची गॅलेक्सी रुग्णालयात जाऊन भेट घेतली. या भाजप महिला कार्यकर्त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना संविधान भेट दिले. सोशल मीडियावर महिलांबाबत केलेल्या आक्षेपार्ह विधानाबाबत या महिलांनी जरांगे यांची भेट घेतली होती. आज सांस्कृतिक क्रीडा मंडळ येथे होणाऱ्या अमित शाह सभेच्या तयारीसाठी भाजप कार्यकर्त्यांच्या बैठकीचे आयोजन केले होते. यावेळी मराठा समाजाच्या महिलांनी मंत्री अतुल सावे यांची भेट घेतली व काल झालेल्या प्रकाराचा निषेध व्यक्त केला व भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांच्या निलंबनाची मागणी केली आहे. थोड्या गैरसमज झाल्यामुळे ही घटना घडली. त्या महिला पदाधिकाऱ्यांनी एकदा विचारायला हवे होते, अशी प्रतिक्रिया भाजपचे शहर अध्यक्ष शिरीष बोराळकर यांनी दिली आहे. आधीच आमच्या पक्षाने शिस्तभंगाच्या कारवाईची नोटीस त्या भाजप महिला पदाधिकाऱ्यांना बजावली आहे. त्यांच्याकडून जर शिस्तभंग झाला असेल तर निश्चित त्या महिला कार्यकर्त्यांवर कारवाई होईल, अशी माहिती मंत्री अतुल सावे यांनी सांगितली आहे.
खरं तर आम्ही कालपासूनच भाजपचे जे पदाधिकारी आहेत त्यांना भेटण्यासाठी जाणार होतो, परंतु आज आम्ही इथे या ठिकाणी आलो की काल जे काही भाजपच्या ज्या काही महिला पदाधिकारी आहेत त्यांनी जे गॅलेक्सी हॉस्पिटलला जाऊन जो धुडगूस घातला तो खरंच अतिशय निंदनीय आहे. सगळ्यात पहिले खरं तर पेशंटला बघायला जात असताना त्या ठिकाणी अगदी भाषा ही सभ्य असायला पाहिजे आणि सातवंतनाची असली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही पेशंटला भेटायला जात असताना तिथे फळ न्यायला पाहिजे, फ्रूट न्यायला पाहिजे, ज्यूस न्यायला पाहिजे. तिथं तुम्ही संविधान घेऊन गेलात, तुम्हाला दाखवायचं काय होतं? तिथं संविधान दाखवून सांगून तिथं दाखवायचं काय होतं? अतिशय चुकीचं हे त्या त्या ठिकाणी कृत्य केलेलं आहे. संविधानाचा सुद्धा त्या ठिकाणी अपमान केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू हा होता की त्यांना त्यांच्या फॅन्समध्ये, फॉलोअर्समध्ये काही चुकीच्या कमेंट्स हा मराठा समाजाचे लोकं करताय. त्या ताईला मला हे सांगायचं आहे की ताई, आम्ही सुद्धा सोशल मीडिया वापरतो, आम्हाला सुद्धा हजारो लाखोनी फॉलोअर्स आहेत आणि आम्हाला सुद्धा अशा कधीच चुकीच्या कमेंट येत नाही. आणि चुकीच्या कमेंट जर तुला आले असतील तर त्याला सायबर सेल, IT sale इथे कायद्याने स्थापन केलेलं आहे. मनोज जरांगे पाटील काय कुठल्या सायबर सेलचे किंवा IT सेलचे अध्यक्ष नाही, जे की तू त्यांना तिथं जा विचारण्यासाठी गेली, तरीसुद्धा तुझ्या गोष्टीचं समर्थन त्यांनी दादांनी केलं की मी ह्या गोष्टीचं समर्थन कधीच करणार नाही की महिलांचा जर अपमान होत असेल तर. पण तिचं जे काही वागणं होतं कालचं, जी काय अरेरावाची भाषा होती ती अतिशय निंदनीय होती. आज आम्ही त्यांच्या पदाधिकारी जे आहेत शिरीष बोराळकर आणि अतुल सावे सर यांना ते सांगितलं आहे की तुम्ही पक्षाच्या पाठीमागून, महिलांच्या पाठीमागून जर काही राजकारण करत असाल पक्षासाठी तर ते आम्ही खपून घेणार नाही, कारण मराठा समाजसुद्धा तुम्हाला या ठिकाणी मतदान करतो. मराठा समाजाला गृहीत धरू नका, तिला समज द्या आणि तिचा राजीनामा आजच्याच घ्या. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की तिचा राजीनामा आम्ही आजच्याच घेतो. तिच्यावर कारवाई कालपासून झालेली आहे.
काय नाव आपलं?
डॉक्टर मनीषा मराठे, छत्रपती संभाजीनगर.
ॲक्च्युली काय झालं आहे, थोडा गैरसमज झाला. आमच्या ज्या महिला होत्या, आमच्या त्या महिलांच्या जे पोस्टिंग चालू होते सध्या, जे वातावरण थोडंसं इकडे तिकडे आहे, त्यांनी आमच्या महिलांच्यावर खूप अश्लील भाषेमध्ये त्यांनी फेसबुकवर कमेंट्स केल्या होत्या.
खूप की ही महिला अशी आहे तशी आहे, मी तुम्हाला टीव्हीवर सांगू पण शकत नाही, अशा प्रकारचं बऱ्याच लोकांनी संबोधलं होतं. तर त्यांना असं वाटलं की बाबा आपण हे जर जरांगे पाटलांचे समर्थक असतील तर आपण त्यांना जाऊन विनंती करू की बाबा तुम्ही तुमच्या समर्थकांना समजावून सांगा की बाबा महिलांना असे कमेंट्स करू नका, एवढं त्यांचं म्हणणं होतं. पण हे त्यांनी तिथं जायची गरज नव्हती असं माझंही मत आहे. आणि व्यक्तिशः मी त्यांना समज दिली आहे की तुम्ही न विचारता असं करायला नको होतं आणि त्यांनी ते केलं त्याबद्दल आता पार्टीनी या गोष्टीची दखल घेतली आहे की अशा प्रकारे तिथं जायची काहीच गरज नव्हती. जे काही करायचं होतं तर वेगळ्या पद्धतीने तुम्हाला करता आलं असतं. पण त्यामुळे आता त्याच्यावर आम्ही शोकॉज नोटीस दिलेली आहे आणि त्यांच्याकडनं त्यांचं म्हणणं मागून घेऊ आणि म्हणणं जर योग्य नसेल तर त्यांच्यावर कारवाई करू.
कारवाई केली जाऊ शकते.
नाही, आम्ही त्यांचं म्हणणं आल्यावरच आपण बोलू त्यांचं काय म्हणणं आहे ह्या सगळ्या गोष्टीत. कारण ही पक्षाची लाईन नाही आहे. पक्षाने काय असं ठरवून काही सांगितलेलं नव्हतं त्यांना की जा म्हणून. त्यामुळे पक्ष त्यांना एक नोटीस दिली आहे काल मी, त्यांचं 1-2 दिवसात रिप्लाय येईल. त्यांचंही म्हणणं ऐकून घेऊन त्याच्यावर योग्य ते निर्णय वरिष्ठ सगळे घेतील.
Thank you sir.
काल जरांगे पाटील साहेबांना आमच्या काही भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या पदाधिकारी भेटल्या होत्या आणि त्यांनी महिलांबद्दल जे अपशब्द फेसबुक आणि ट्विटरवर याच्यावर वापरले जातात त्याच्याबद्दल त्यांना त्यांनी विनंती केली की हे तुमचे फॉलोअर्स आहेत, तुम्हाला मानणारा वर्ग आहे, तर त्यांना कृपया आपण समजून सांगावं की महिलांच्याबद्दल असे कुठलेही अपशब्द वापरू नये. म्हणून त्यांची काल भेट झाली. आज काही समाजातल्या महिला आल्या होत्या, त्यांचं म्हणणं होतं की असं हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांना बोलणं काही बरोबर नव्हतं. ऑलरेडी आमच्या पक्षाने शिस्तभंगाची जी कारवाई असते त्याची नोटीस त्यांना दिलेली आहे अध्यक्ष साहेबांनी आणि नक्कीच शिस्तभंग झाले असेल तर त्यांच्यावर कारवाई होईल. धन्यवाद.
बरं,
एक डोंगरे म्हणून N2मधले कार्यकर्ते आहेत. काल माझ्याकडे ते ह्या अगोदर पण संभाजीनगरला पण आले होते. त्यांनी जालना DPDCमधून मला निधी मिळावा आणि तांडा वस्तीमधून मला निधी मिळावा म्हणून मला त्यांनी पत्र दिलं होतं. मी त्यांना त्यांचं देवेंद्र फडणवीस फाउंडेशन ह्या नावाने ते पत्र देतात. मी त्यांना म्हटलं बाबा हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नावाचं फाउंडेशन असेल तर त्याच्यावर त्यांची सही घेऊन ये, मी नक्कीच तुला निधी देईन. पण काल तो पुन्हा मुंबईत आला. त्याने माझ्या ऑफिसमध्ये मला सांगितलं की साहेब मी तुम्हाला त्याशी सांगितलं होतं, आज मला तुम्ही हे द्यावं अशी. मी म्हटलं बाबा तुला मी एकदाच सांगितलं की अशी सिस्टम कुठली नाही, पण जर तुला पैसे पाहिजे असतील, निधी पाहिजे असेल तर आम्हाला एकतर देवेंद्रजींच्या नावाचा तू लेटरहेडचा वापर करतो तर त्यांची सही मिळाली पाहिजे. त्यांनी जर मला सांगितलं तर नक्कीच तुझा विचार करेल. पण तरी तो आर्ग्युमेंट करत होता. शेवटी आमच्या शिपायाने वगैरे त्यांना सांगितलं तू बाहेर जा.
धक्काबुक्की झाली वगैरे असं पण त्यांचा दावा आहे.
नाही, धक्काबुक्की काय, माझ्याकडे 10 जण बसले होते. 10 जणांसमोर काय आम्ही धक्काबुक्की करायला एवढा मंत्री अजून तुला नाही.
पण त्यांचा दावा आहे तसा.
त्यांनी दावा, त्यांनी प्रूफ दाखवावं, कुठेतरी व्हिडिओ कुठेतरी. आता तुम्ही जर शूट करता तिकडे पण 20 लोक होते माझ्या ऑफिसमध्ये, कोणीतरी शूट केलं असेल ना. माझं म्हणणं जर त्याला धक्काबुक्की झाली किंवा मारहाण झाली तर त्याने हे दाखवावं, व्हिडिओ दाखवावं त्याला मारहाण केलं तर. ठीक आहे.
धन्यवाद, धन्यवाद.